या खाटूश्याम भगवानची चरित्र कथा ही इतकी लोकांपर्यंत पोचली, सगळे लोक भक्ती करायला लागले. सत्य घटना सांगतो, दिल्ली येथील गौरी नावाची मुलीची, लहान मुलगी, एकदम छोटी लहान मुलगी, वडील बँकेत मॅनेजर आणि रोज पूजा अर्चना त्यांची घरात चालायची. त्यांनी छोटी खाटूश्याम भगवानची मूर्ती विराजमान केली होती आणि रोज पूजा करायचे. खाटूश्याम भगवान अर्पणमस्तू, खाटूश्याम भगवान अर्पणमस्तू, रोज पूजा करायची मायबाप. पण एक दिवसाचा प्रसंग आनंद होता. जीवनामध्ये भगवंताची जो सेवा करतो ना त्याला आनंद असतो, पण त्याची जेव्हा परीक्षा घेण्याची पाळी येते त्याच्या एवढं दुःख जगामध्ये कुणालाच नसतं मायबाप. हा. आणि तेव्हा फोन येतो गौरीच्या अंकलचा, दीदी पापांना सांग, तुझ्या बाबाला सांग, आईची तब्येत फार बिघडली आहे. त्या गौरीच्या वडिलांनी आईनं उठावं, सकाळी सकाळी फ्लाईटचं तिकीट काढावं मायबाप आणि आईला बघण्यासाठी जावं. या गौरीला आजीकडे ठेवावं, आजीच्या सोबत राहावं आणि खाटूश्याम भगवानाला स्तवन करायची. लहान मुलगी, घरात जे संस्कार दिले जातात ना तेच संस्कार हस्तगत राहतात. मायबाप खोटं सांगत नाही. व्यासपीठावर बसलोय माऊली, व्यासपीठावर. माझ्या घरात माझ्या मुली माझ्या सहित हरिपाठ म्हटल्याशिवाय जेवण करत नाही. हे संस्कार जीवनामध्ये द्या, कधीही कमी पडणार नाही मायबाप. त्या मुलीवर संस्कार होता, तिने पाय पडायचं भगवंताचं, खाटूश्याम भगवानचं. तिच्या मामाचा त्यावेळेस फोन आला घरी, ज्या फ्लाईटमध्ये गौरीचे बाबा आणि गौरीची आई बसली ना, ते फ्लाईट क्रॅश झालेलं आहे. कदाचित त्याच फ्लाईटमध्ये ते बसलेत म्हणून ते वाचले नसतील मायबाप. आणि भावना विभोर होऊन ती माई रडायला लागली, गौरी सुद्धा रडायला लागली आणि गौरी धावा करायला लागली, फार धावा करायला लागली. दुःख विच्छिन्न अवस्था आहे, काय करायचं? अंधेरो की नगरी से,
अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, श्याम अब लेने आजा, हौसला हार ना जाऊं। हो श्याम आजा, तीन बाण के धारी तीनों बाण चलावो ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना। तीन बाण के धारी तीनों बाण चलावो ना. मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना. तीन बाण के धारे तीनों बाण चलाओ ना. मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना.
ती गौरी नावाची मुलगी रडायला लागली, मायबाप देवा तुझी असं असंख्य दिवस सेवा केली, अखंडपणे सेवा केली. अरे ज्या द्रौपदीसाठी आला तू देवा, ज्या सीतामाईसाठी आला, ज्या भक्त प्रल्हादासाठी आला देवा, अरे काय कमी केलं? अरे आई बापाची छोटीशी मुलगी अनाथ होणार आहे आणि तुझी सेवा करते. जर उद्या जर माझ्या आई वडिलांचं बरं वाईट झालं देवा, बट्टा तुला नाही साऱ्या ब्रह्मांडाला लागेल आणि तुझी सेवा करणार कोणी उरणार नाही. जनाबाई जशी सांगायची ना विठ्ठल परमात्म्याला, शिवी असायची पण प्रेम असायचं, विठ्या तुझी रांड रणकी हो. जनाबाईचा अधिकार होता त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्यावर. देवा तुझ्या दरबारी न्याय नाही रे, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला आणि पुण्यवंताचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. जनाबाईने जसं सांगावं तसं ती गौरी सांगते, देवा खाटूश्याम बाबा तीन बाणके झाले, माझ्या आईवडिलांना वापस आण, वापस आण, वापस आण, वापस आण.
हो तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा जो मेरा बाह पकड़ ले जाए.
त्या आई वडील त्या आई वडील खऱ्या अर्थानं भगवंताचं स्तवन करत होते मायबाप. आणि तुफानामध्ये जसा घेरलेला असावं तसं ते आई वडील एका जंगलामध्ये पडलेले आहेत. काय झाला प्रसंग, त्या फ्लाईटमध्ये जाणार आहेत गौरीचे आई बाबा, पण जाताना गाडीमध्ये जेव्हा ते सवारी म्हणून जात होते त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, जंगलामध्ये ती गाडी पडली, गाडी छिन्न भिन्न झाली, पण गौरीच्या आई बाबाला काही लागलं नाही, एक खडचोट सुद्धा लागलं नाही. त्यांनी हारे का सारा बाबा खाटू श्याम हमारा असं म्हटलेलं होतं. भगवंताचं स्तवन केलं त्या ठिकाणी गौरीचे आई बाबा घरी येतात मायबाप. आणि गौरी नामदेव महाराजांना जसं पांडुरंग परमात्म्याच्या चरणी डोकं आपटावं, देवा हे नैवेद्य खाऊन टाक, तसं गौरीनं सांगायचं, देवा जर जर माझ्या आईबाबांना पाठवलं नाही ना तर इथंच प्राण देईल. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं आई बाबा परत येतात.
तू हाँ तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा जो मेरा बाह पकड़ ले जाए। भटक रहा हूँ मैं बाबा है, भटक रहा हूँ मैं बाबा पार लगाओ ना। तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना। हारे के सहारे मेरे आ रहे सहारे, हारे के सहारे मेरे पार हराओ ना। तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना। किसको रिश्ते गिनवाऊं किस जात बताऊं मैं, क्या क्या जख्म दिए जग ने किस गात दिखाऊं मैं।
जर तुम्हाला दुःख झालं ना मायबाप, देवाला सांगा, देवाला सांगा, दुनियाला सांगू नका. हे विश्व, हे जग, हे आपलेच लोक, यांच्याजवळ सांगू नका मायबाप. दुःख देवाला सांगा. रडायचं असेल ना देवासाठी रडा, रडायचं असेल ना भगवंतासाठी रडा. माझी मीरा, संत मीराबाई रडायची तर देव प्रसन्न व्हायचे. माझी चांगुना माता रडायची तर देव प्रसन्न व्हायचे. माझी द्रौपदी आई रडायची तर देव प्रसन्न व्हायचे. मायबाप, दुःख सांगायचं असेल ना देवाला सांगा, जगाला दुःख सांगू नका. जग दुःख ऐकतं तुमचं हसून हसून, आणि हेच जग तुमचं दुःख लोकांना हसून हसून सांगतं, रडून रडून ऐकतं आणि हसून हसून सांगतं मायबाप. म्हणून फार राजस्थानीमध्ये फार सांगितलंय, जब बुरी मापे आपत आवे, आवे विपता की घडी, हर विपदा पर भारी पड जावो थारी मोरी घडी. देवा तुझी दर्शन होण्याची आस आम्हाला आहे.
किसको रिश्ते गिनवाऊं किस गात बताऊं मैं, क्या क्या जख्म दिए जग ने किस घात दिखाऊं मैं। बिन पूछे कुछ श्याम हमारा है, बिन पूछे कुछ श्याम हमारा कष्ट मिटाओ ना. तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना. मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना. तीन बाण के धारी तीनों बाण पलाओ ना. मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना.
हारे का सहारा बाबा खाटू श्याम हमारा. हे खाटू श्याम भगवानचा सत्य कहाणी आहे. दिल्ली ची गौरी काय सांगता येतं. आपल्या गावात सुद्धा अशा गौरी असू शकतात. मुलांना संस्कार द्या लहानपणापासून. संस्कार दिले ना तर मुलं बिघडत नाही.